News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
मागासवर्गीय युवकाला उचलून प्राणघातक मारहाण, संतापाचा भडका. जिहादी मानसिकतेचा हल्ला, अमोल कांबळेंवर निर्घृण मारहाण, सुनील बनसोडे आक्रमक. अहिल्यानगर हादरलं. मागासवर्गीय युवक अमोल कांबळेंवर झालेल्या निर्घृण मारहाणीने परिसर संतप्त झाला आहे. निंबळक येथील अमोल आबासाहेब कांबळे याला घरातून उठवून मसनखाई भागात नेऊन इरफान शेख, आयान शेख, मुन्ना शेख आणि इतर चार पाच जणांनी अक्षरशः जीव घेण्याच्या इराद्याने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अमोलची प्रकृती चिंताजनक असताना आरोपी अजूनही मोकाट फिरत असल्याने आंबेडकरी मातंग समाजात प्रचंड रोष उसळला आहे. पीडित कुटुंब दहशतीत असून कधीही पुन्हा हल्ला होऊ शकतो, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. समाज बांधवांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तात्काळ अटक व कडक कारवाईची मागणी केली असून पोलिसांनी कारवाई न केल्यास रस्त्यावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. आता संपूर्ण अहिल्यानगरचं लक्ष एकाच प्रश्नावर आहे, आरोपींवर थेट कारवाई होणार की समाज पुन्हा रस्त्यावर उतरणार? प्रतिनिधी स्वामी गोसावी.
म्हणजे आयन शेख, इरफान शेख.
कशावरून घटना घडली ती?
त्यांच्या मित्राचा काहीतरी वाद होता सर जुराना, माझ्या मुलाच्या मित्राचा. त्यांनी त्या प्रकरणात त्याला असं भरपूर असं मारहाण केलेली आहे. त्याला सिव्हिलमध्ये सुद्धा ॲडमिट करून सुद्धा हे झालेलं नाही सर. त्याला विखे पाटलाच्या इथं केलेलं आहे मी ॲडमिट.
पोलिसांवर तुम्ही आरोप केलाय की योग्य तपास होत नाहीये.
हे पोलिसांना मी माझ्या पद्धतीने नाव दिलं ते, पण पोलीस त्या तपासात म्हणले की हे माणसं इथं नाहीतच, त्यांच्यावाले हे नावं नाहीतच.
आज एस पी साहेबांना तुम्ही भेटले, काय मागणी केली?
एस पी साहेबांना मागणी करणार आहे की माझ्या मुलाला योग्य त्या पद्धतीने न्याय मिळावा आणि आहेत ते आरोपी जेलबंद व्हावं. सर, माझ्या मुलाला तिथं जीवच मारायचं त्यांनी प्लॅन केलेला आहे पूर्णपणे. त्यांनी माझ्या मुलाला असं म्हणजे एकदम वेगळ्या पद्धतीने मारहाण झालेली आहे. माझ्या मुलाला फक्त न्याय मिळावा एवढी इच्छा आहे आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य माझ्या पाठीमागं राहावं.
एक मातंग समाजाचा मुलगा अमोल कांबळे म्हणून, त्याला जे यांनी नावं सांगले इरफान शेख असे, अजून तो त्याचा वडील त्या मुन्ना शेख, आयाज शेख, या लोकांनी इतकं बेदम मारहाण केली तेवीस तारखेला. आता त्याला सहा दिवस झाले. तो मुलगा एकदम I C यूमध्ये ॲडमिट आहे, कोम्यामध्ये गेलेला आहे. तर आम्ही सर्व सर्व बहुजन समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी त्या मुलाची भेट घेऊन पाहिलं तर त्याची आज तो मर म्हणजे जीवन मरणाच्या याच्यामध्ये तो लढा देतोय आणि एम I D सीचे पोलीस त्याच्या ते टाळूवरचं लोणी खात आहेत असा आम्ही स्पष्ट आरोप करतो की कारण यांनी ते नावं दिले होते, ते नावं त्या ठिकाणचे जे काही चौधरी साहेब आहेत, त्यांनी काहीतरी चिरीमिरी घेऊन त्या ठिकाणी त्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला, त्याला जामीन मिळेना असं त्या ठिकाणी कलम टाकले. आता एवढी मोठी घटना असताना ज्यामध्ये हा दलित समाजाचा युवक आहे, तर त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी करायला पाहिजे होती, ती नाही केली. तीनशे सात सारखे गंभीर कलम न लावता किरकोळ कलम लावून आरोपींची मदत करण्याचं काम त्या पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. तर आमची एस पी साहेबांना भेटून आम्ही ती मागणी केली की त्यामध्ये वाढीव कलम लावावं व तपास दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे द्यावा व जे काही चौधरी व त्यांची टीम असेल जी चिरीमिरी खाऊन जर इतक्या खालच्या स्तरावर जात असेल तर त्यांना या ठिकाणी तत्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी केलेली.
निंबळक येथे हिंदू मातंग समाजाच्या अमोल कांबळेवर ज्या जिहाद्यांनी हल्ला केला व त्याच्यानंतर या आमच्या अमोल कांबळे गरीब असल्या कारणाने पोलिसांनी वाढीव कलम न लावता त्याच्यावर असेच काहीतरी छोटे कलम लावून त्या जिहाद्यांना मदत होईल अशा वृत्तीचं हे जे वागणं आहे, त्या संदर्भात आम्ही एस पी ऑफिसला आता एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि वाढीव कलम त्यांच्यावर लावावेत. आणि जर का कोणता जिहादी असं समजत असेल की हे अमोलचं कुटुंब गोरगरीब आहे, तर आमच्यासारखे सर्व हिंदू बांधव, सर्व मातंग समाजाचे बांधव हे त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. आणि जर का याच्यामध्ये कारवाई झाली नाही तर याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व समाजाच्या वतीने मोठ्या स्वरूपात आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल.
जिहाद्यांना इशारा देण्यात येतो की हे कांबळे कुटुंबीय एक एकटा नसून या कुटुंबाच्या मागं महाराष्ट्रातील संपूर्ण मातंग समाज असतील, आंबेडकरी चळवळ असतील व बहुजन समाज असतील व जे हिंदू संघटना असतील, या खंबीरपणे या पाठी यांच्या पाठीशी उभा आहे. जर इथून पुढे आपण या कुटुंबाला जर धमकावण्याचा व काही त्यांच्यावर आघात करण्याचा प्रयत्न केला तर आपण आम्ही तयार आहोत जशास तसे उत्तर देण्यामध्ये, एवढाच इशारा आपल्या मार्फत या ठिकाणी देतो.
News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.